भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून धाराशिव जिल्ह्यातील उमरगा लोहारा तालुक्यात कार्यरत राहत चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सर्व शालेय विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करत विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. उमरगा शहरातील नगरपालिकेच्या शेजारी राहत चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे पेंडॉल मारून रस्त्याने जाणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करताना दिसून आले. राहत चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने राबविण्यात आलेल्या या उपक्रमात ट्रस्टचे अध्यक्ष जाहेद मुल्ला, वसीम लदाफ, रियाज शेख, खलील शेख, नसीर खान, वहाब अत्तार, अमजद मनियार, वसीम चौधरी, सरफराज बागवान, मुजीब इनामदार, शौकत औटी, जमीर जमादार, हाफिज समीर आदी विशेष परिश्रम घेताना दिसून आले. या सामाजिक कार्यक्रमाला माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड, आमदार ज्ञानराज चौगुले, जिल्हा परिषदेचे माजी अर्थ आणि बांधकाम सभापती ॲडव्होकेट अभय चालुक्य, शिंदेगट शिवसेना तालुका प्रमुख बळीराम सुरवसे, उपविभागीय अधिकारी गणेश पवार, ठाकरे गट शिवसेना तालुका प्रमुख बाबूराव शहापुरे आदी मान्यवरांनी भेट दिली. यावेळी ट्रस्टच्या कार्याचे कौतुक करत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.